नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 281व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 26 ऑक्टोबर 2025 एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे चार दिसांच्या आयुष्याने. युगायुगांचा विचार केला चार दिसांच्या आयुष्याने. युगायुगांचा विचार केला चार दिसांच्या आयुष्याने, किती अघोरी प्रकार केला चार दिशांच्या आयुष्याने. युगायुगांचा विचार केला चार दिसांच्या आयुष्याने, किती अघोरी प्रकार केला चार दिशांच्या आयुष्याने. मला वाटते माझे जगणे अगदी नाही वाया गेले. मला वाटते माझे जगणे अगदी नाही वाया गेले, दांभिकतेवर प्रहार केला चार दिसांच्या आयुष्याने. मला वाटते माझे जगणे अगदी नाही वाया गेले, दांभिकतेवर प्रहार केला चार दिसांच्या आयुष्याने. मी त्वेषाने लढतानाही कधीच नाही थकलो दमलो. मी त्वेषाने लढतानाही कधीच नाही दमलो थकलो, चढणीचाही उतार केला चार दिसांच्या आयुष्याने. मी त्वेषाने लढतानाही कधीच नाही थकलो दमलो, चढणीचाही उतार केला चार दिसांच्या आयुष्याने. इथे विषमता दिसते आहे परंपरेने हजार वर्षे. इथे विषमता दिसते आहे परंपरेने हजार वर्षे, पण समतेचा पुकार केला चार दिसांच्या आयुष्याने. इथे विषमता दिसते आहे परंपरेने हजार वर्षे, पण समतेचा पुकार केला चार दिसांच्या आयुष्याने. जन्म मिळाला पुढचा जर तर अपूर्णतेला पूर्ण करूया. जन्म मिळाला पुढचा जर तर अपूर्णतेला पूर्ण करूया, असाच सौदा उधार केला चार दिसांच्या आयुष्याने. जन्म मिळाला पुढचा जर तर अपूर्णतेला पूर्ण करूया, असाच सौदा उधार केला चार दिसांच्या आयुष्याने. काना मात्रा वेलांटीचे साधे सोपे जगणे असते. काना मात्रा वेलांटीचे साधे सोपे जगणे असते, पण जगण्याचा रफार केला चार दिसांच्या आयुष्याने. काना मात्रा वेलांटीचे साधे सोपे जगणे असते, पण जगण्याचा रफार केला चार दिसांच्या आयुष्याने. पाने हाती असतानाही डाव लागला कधीच नाही.
पाने हाती असतानाही डाव लागला कधीच नाही, असा अनोखा जुगार केला चार दिसांच्या आयुष्याने. पाने हाती असतानाही डाव लागला कधीच नाही, असा अनोखा जुगार केला चार दिसांच्या आयुष्याने. अवघे जीवन लठ्ठ पगारी मठ्ठपणाने जगलो असतो. अवघे जीवन लठ्ठ पगारी मठ्ठपणाने जगलो असतो, होकाराचा नकार केला चार दिसांच्या आयुष्याने. अवघे जीवन लठ्ठ पगारी मठ्ठपणाने जगलो असतो, होकाराचा नकार केला चार दिसांच्या आयुष्याने. कळकळ तळमळ चळवळ माझ्या हृदयामध्ये असे निरंतर. कळकळ तळमळ चळवळ माझ्या हृदयामध्ये असे निरंतर, पण हृदयाचा विकार केला चार दिसांच्या आयुष्याने. कळकळ तळमळ चळवळ माझ्या हृदयामध्ये असे निरंतर, पण हृदयाचा विकार केला चार दिसांच्या आयुष्याने. युगायुगांचा विचार केला चार दिसांच्या आयुष्याने. किती अघोरी प्रकार केला चार दिसांच्या आयुष्याने. किती अघोरी प्रकार केला चार दिसांच्या आयुष्याने. धन्यवाद.